नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आज मी बनवते मिक्स भाजी अगदी झटपट साध्या पद्धतीने, पण खूप चविष्ट बरं का, कमीत कमी वेळेत सुद्धा. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला आवडेल. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. पहिलं तर मी सगळ्या भाज्या छान चिरून घेतल्या, दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतल्या. त्यानंतर या भाज्यांना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये मी टाकलं आहे फ्लावर, बटाटा, वाटाणा, शिमला मिरची आणि कांदा आपण थोडासा मीडियम साईजमध्ये कट करून घेतला, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान ह्या सगळ्या भाज्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्यात, फ्राय करायच्यात. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं, नंतर हे वाटण टाकून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये मी टाकलं आहे कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो. आणि हे जे उभे काप केलेत म्हणजे मोठे मोठे टोमॅटोसुद्धा मी यामध्ये चिरून टाकलेत. याने खूप छान चव येते. तुम्ही अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला आवडेल. छान परतून घ्यायचं, याला एक वाफ आणायची. तेल सुटायला सुरुवात झाली की घरगुती मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. लसूण आणि कांदा मसाला टाकला, किचन किंग मसाला टाकायचा आहे, घरचा मसाला, लाल तिखट, हळद आणि जिरे आणि धने पावडर हे टाकून घेतलं. छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहा, याला तेल सुटायला सुरुवात झाली की मी पुन्हा याला एक वाफ दिली आहे. वाफ द्यायला ठेवायचं आणि दोन मिनिटात ते काढायचं. यानंतर मी एक चमचाभर यामध्ये बेसन टाकून घेते. छोटा आपला खायचा चमचा असतो ना, स्पून असतो ना, त्याने एक चमचा आपण बेसन टाकलं, पुन्हा वाफ द्यायला ठेवलं. पहा, छान याला तेल सुटलंय, छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण टाकतोय सगळ्या ज्या फ्राय करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. चवीनुसार मीठ टाकायचं, पुन्हा छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. सेम हॉटेल स्टाईल भाजी होते ही, तुम्ही नक्की करून पहा. आता जितकं पाणी लागतं, म्हणजे ही भाजी जास्त घट्टसर पण नसते आणि जास्त म्हणतो ना की पातळ पण नसते, सरबरीत असते, त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका आणि घट्टसर भाजी बनवा. पहा, आपली भाजी छान इतकं पाणी टाकून घेतलं आणि आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटामध्ये ही भाजी शिजते. झाली आपली भाजी तयार. मस्त तेलसुद्धा वरती सुटलं, म्हणजे त्याला थोडीशी तरीसुद्धा आली आहे. पहा, नक्की अशा प्रकारे तुम्ही भाजी करून पहा आणि ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. कशी झाली भाजी नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब.